नमस्कार, मराठवाडा न्यूज इलेव्हन मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. बदनापूर तालुक्यातील आणि येथील नारायण सुखदेव पवार यांची भारतीय जनता पार्टी आदिवासी आघाडी जिल्हा अध्यक्ष जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यांचे सर्वत्र कौतुक होत असून आमदार नारायण कुचे यांनी अभिनंदन केले आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहे.